नमस्कार, मी निकिता. रिंगण न्यूजच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करते. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीत अडकलेल्या 12 जणांचे प्राण प्रशासनाने वाचवले. लातूर जिल्ह्यात सलग 40 तास पाऊस. लातूर जिल्ह्यातील 30 पशुधनाची सुखरूप सुटका. लातूर जिल्ह्यात चाकूर शेळगाव मंडळात सर्वाधिक पाऊस. लातूर जिल्ह्यात ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन, 16 गणेश मंडळांवर पोलिसांची कारवाई. चाकूर अहमदपूर तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून शासनास प्रस्ताव दाखल करा, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा प्रशासनाला सूचना. छत्रपती संभाजीनगर शहराला नव्या वर्षात रोज मिळणार पाणी, पण मीटरही लागणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 30 मिलीमीटर पाऊस, 4 मंडळात अतिवृष्टी. सिल्लोडमध्ये दुय्यम निबंधकाच्या नावावर घेतली 58,000ची लाच. मराठवाड्यात डेंग्यूची साथ, काळजी घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. बीड जिल्ह्यात 48 मिलीमीटर पाऊस. बीड जिल्ह्यात 16 मंडळांमध्ये अतिवृष्टी. बीड जिल्ह्यातील माजलगावचे धरण भरले. हिंगोली जिल्ह्यात तुफान पाऊस. ढगफुटी सदृश पावसाने वसमतमध्ये पाणीच पाणी. कळमनुरीत ढगफुटी सदृश पाऊस, शेतीचे प्रचंड नुकसान. जाफराबादेत अतिवृष्टीचा ऊस उत्पादकांना फटका. जालन्यात 190 मोबाईल टावर, त्यात 50 अवैध, 60 लाख रुपयाची थकबाकी. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात 66,024 क्युसेकने विसर्ग. जालना जिल्ह्यात पशुधनास लंपीची लागण, शेतकऱ्यांची उडाली झोप. गणेशोत्सव आता राज्य महोत्सव मंडळांना 10 कोटी रुपयांची बक्षिसे, तालुका, जिल्हा, राज्यस्तरीय पुरस्कार. नांदेड शहरात 19 वर्षानंतर जलप्रलय. 2000 जणांना केले रेस्क्यू, 114 वस्त्यांमध्ये शिरले पाणी. पावसाचा फटका न्यायाधीशांनाही, नांदेडचे न्यायाधीश ट्रॅक्टरने पोहोचल्या न्यायालयात. कोल्हापूरच्या धर्तीवर विशेष पॅकेजसाठी मुख्यमंत्र्यांना भेटू, नांदेडचे पालकमंत्री सावे यांची माहिती, पूरग्रस्त भागांना भेटी. नांदेड जिल्ह्यातील नेते उतरले पाण्यात, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार बोंढारकर यांनी पूरग्रस्तांना दिला आधार. लोहा तालुक्यात पावसाने हाहाकार, 80 कुटुंबाचे स्थलांतर. लेंडी धरण बुडीत क्षेत्राखाली, 7 गावे पाण्याखाली. धर्माबाद तालुक्यातील 7 गावांना पडला वेढा. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीचा तडाखा, गावे झाली जलमय, वाहतूक ठप्प.
देगलूर तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला. धाराशिव जिल्ह्यातील पिकांची हानी, 1.5 लाख एकर क्षेत्र पाण्यात. उमरगा शहरात 7 मोबाईल टॉवर, 2 लाखांची थकबाकी. धाराशिव जिल्ह्यात पीक विम्याचे 49 कोटी रुपयाचे 4 दिवसात खात्यावर. परभणी जिल्ह्यात 8 मंडळात अतिवृष्टी, 8 गावचा संपर्क तुटला. पालमच्या नगराध्यक्षपदी अनवरी खान पठाण. कमवा आणि शिका, मुलींना मिळणार दरमहा 2000 रुपये, राज्य शासनाची योजना. मुळी बंधाऱ्याच्या 20 दरवाजातून विसर्ग. सेलू तालुक्यातील पीक नुकसान भरपाईसाठी 16 कोटींची गरज. परभणी जिल्ह्यात यंदा कृत्रिम कुंडातच बाष्पाचे विसर्जन होणार. छत्रपती संभाजीनगरात डॉक्टरांच्या दुर्लक्षपणामुळे बाळंतिणीचा मृत्यू, घाटीच्या समितीचा ठपका. मुलांनो, मैदानावर खेळा, मोबाईलवर नव्हे. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे आवाहन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दाभरुळतून 67 किलो गांजा जप्त. रस्ता रुंदीकरणासाठी बांधकाम पाडले, खांब महत्वाचे तेच. कमळनुरीच्या इसापूर धरणाचे पुन्हा 11 दरवाजे उघडले. हिंगोली जिल्ह्यातील सोयाबीन पिकांवर पिवळा मोझॅक. परभणी जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांचे स्वागत. नुकसानीच्या खुणा ठेवून लातूर जिल्ह्यात पावसाची उघडीप. ढोरसांगवीत शेतकरी गेला पुरात वाहून, शोध सुरू. शेती पीक नुकसानाचे पंचनामे करा, माजी आमदार धीरज देशमुख, आमदार रमेश कराड यांचा प्रशासनाला सूचना. अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Ringan न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.